संदीप महाराजजी, आपण एक सेकंदात येऊ तुमच्याकडे. विजयजी रायमलजी, बुलढाणा.
उपस्थित सर्व मान्यवरांना मी सर्वप्रथम नतमस्तक होतो. माझ्या मते समन्वय हा फक्त केवळ सुतार समाजाचाच या ठिकाणी होत नाही आणि म्हणून त्यासाठी ही मीटिंग असावी या मताचा मी आहे. कारण ज्या समाजाला जे पाहिजे, समजा माझ्या ताटामध्ये मला जर पोळी लागत असेल आणि त्याच्यामध्ये तिथं मिळत नसेल, सुतार समाजाच्या समस्या वेगळ्या आहे, इतर समाजाच्या समस्या वेगळ्या आहे. सुतार समाजाच्या जातीनिहाय जर बघितलं आपण तर 174 नंबरवर या ठिकाणचं आपल्याला कास्ट सर्टिफिकेट निघते आणि इतर समाजाचा वेगवेगळ्या पद्धतीचे कास्ट सर्टिफिकेट निघत आहेत. आणि म्हणून आपल्या समाजाच्या काय समस्या आहेत केवळ आपल्यालाच माहीत आहेत. आणि म्हणून या सर्व या याच्यामध्ये या समन्वयामध्ये सुतार समाजाचा समन्वय अगोदर व्हावा, नंतरच बाकीचं ते आपले बांधव आहे हे निश्चितपणे आहे.
धन्यवाद.
परंतु या सर्वांना नंतर आपण एकत्र आणण्याचा प्रयत्न करू. सुतार समाज एकत्र आला म्हणजे या ठिकाणचा ताकद आपली वाढेल आणि.